अपघात प्रवण असणाऱ्या गुंजाळवाडी बेल्हे येथून कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील पुलाजवळ असणाऱ्या पूर्वेकडील बाजूचे उत्तरेकडील रस्त्याच्या कडेचे संरक्षण कठडे परत एकदा चोरीला गेले किंवा कोणीतरी काढण्याचे काम केले असून रात्रंदिवस वाहनांची वर्दळ व महामार्ग प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांची गस्त चालू असतानाही संरक्षक कठडे काढले किंवा चोरीला गेले आहेत. अपघातास निमंत्रण देणारे हे रस्ते आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कर्मचारी गस्त घालताना गुंजाळवाडी हद्दीमध्ये झोपले होते की काय असे वाट, परंतु कल्याण अहिल्यानगर महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी भ्रमणध्वनी उचलण्याचे साधे सौजन्यही दाखवलेलं नाही. News reporter Sudhakar Saeed, SBP news, Velhe.